नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला, मी शाळवातलं तण काढायला चाललोय आम्ही. शाळू थोडा आलाय उंच, बारीक बारीक तण आले त्यातलं. साडेचार वाजलेत आता, ऊन आहे अजून बरंचसं. हा बघा नवीन ऊस घातलेला आहे हा. कालच पाणी पाजलं याला. एकच मध्ये वांग्याचं झाड लावलेलं आहे ना, एक एक वांगे निघतात चार दिवसाले एक, पाच दिवसाले. नारळ बघा, नारळाचा घस आलाय. बांधावर इथं मका टोकलेला, छान आलाय मका पण. दुपारचं वगैरे खूप ऊन असतंय, उन्हात नको वाटतंय गवत काढायला, कारण यावर्षी उन्हाळा खूप आहे, उष्णता पण खूपच आहे, त्यामुळं उन्हात नको वाटतंय यायला. आता साडेचार नंतर थोडंसं ऊन कमी होतंय म्हणून आम्ही आत्ता आलोय. तर बघा इथं कांदे होते, कांदे झालेत काढून. हा मधला टप्पा पूर्ण दोन उपे कांदे होते, कांदे काढून झाले. गवारी काय उंच येईना झाल्या, झाडं आले छान, पण गवारी अजून लागली नाहीत. गवारीची झाडं छानच आलेत. राजगिरीची भाजी बघा आली ही छान. तांदूळ ही बघा तांदूळ आहे, तांदळाची भाजी ही आपोआप रानात उगवते, त्याचे बी नसतात. हे बघा चाकवत आहे. हा पूर्ण ओपा गवारी आहे आणि इकडं भेंडीचा ओपा आहे हा. भेंडीची झाडं पण आलेत थोडीशी मोठी.
बघा, एवढ्याशा झाडाला दोन लागलेत भेंड्या, दोन नाही तीन लागलेत. मका पण थोडा उंच आलाय. ही घरी खायला भाजी राखलेली थोडीशी. फुलं आलेत त्याला. भाजी चांगली आहे पण निबार झाले, पण फुलं आलेत. मका पण छानच आलाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.